मंडळी, घरातील लोक कधी कधी दोन मुलांमध्ये, दोन सुनांमध्ये भेदभाव करत असतात, पण वाईट वेळेत जो कामात येतो तोच आपला असतो. यासाठी आजची गोष्ट. एका गावात एक म्हातारी आजी राहत होती. त्यांना दोन सुनबाई होत्या, एक शिक्षित आणि दुसरी अशिक्षित. आजी नेहमी आपल्या शिकलेल्या सुनबाईवर अधिक प्रेम करत असत, तिची स्तुती करत असत, तर अशिक्षित सुनबाईला फक्त घर कामात गुंतवून ठेवत असत. शिक्षित सुनबाई चांगले कमवत होती. ती आपली कमाई आपल्या राहणीमानावर, सौंदर्यावर आणि मुलांच्या हौसेसाठी खर्च करत असे. दुसरीकडे अशिक्षित सुनबाईला कोणताही शौक नव्हता. तिला सासूबाईकडून घर खर्चासाठी थोडीफार रक्कम मिळायची. ती दररोज आपल्या गल्ल्यात जपून टाकायची. शिक्षित सुनबाई जेव्हा जेव्हा अशिक्षित सुनबाईला पैसे जमा करताना पाहायची, तेव्हा ती तिची थट्टा करत असायची. थोडे वर्ष असेच निघून गेले. एक दिवस सासूबाईंची तब्येत खूपच बिघडली. त्यांनी ताबडतोब शिक्षित सुनबाईला फोन केला आणि घाबरतच म्हणाल्या, "सुनबाई, मला डॉक्टरांकडे जायचं आहे, थोडे पैसे मिळतील का?" शिक्षित सुनबाई लगेच म्हणाली, "मम्मीजी, माझ्याकडे सध्या काही शिल्लक नाही. सगळं खर्च झालंय. घर, मुलं, इतर खर्च खूपच आहेत." सासूबाई निराश होऊन शांतपणे घरी परत आल्या आणि कोपऱ्यात जाऊन बसल्या. तेवढ्यात अशिक्षित सुनबाईने त्यांना पाहिलं. ती लगेच सासूबाईंजवळ आली आणि आपल्या जवळचे पैसे घेऊन त्यांच्या हातात दिले आणि हळूच म्हणाली, "आई, हे तुम्हीच दिलेले पैसे आहेत. चला, लवकर डॉक्टरांकडे जाऊ." सासूबाईंच्या डोळ्यात अश्रू आले. जिच्या शहाणपणावर त्यांनी कधीच विश्वास ठेवला नव्हता, तीच आज खरी सून ठरली. मंडळी, शिक्षण हवेच, पण केवळ शिक्षण असूनही उपयोग नाही. खरी किंमत असते समजूतदारपणाची, जाणीवेची आणि मनाच्या मोठेपणाची. आजच्या या स्वार्थी जगात संकटात उपयोगी पडतो तोच खरा शहाणा माणूस. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.